Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. अवघ्या भारतवर्षाची प्रदीर्घ काळाची प्रतीक्षा आज संपली असून अयोध्येत राम मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, सरसंघचालक मोहन भागवत आणि उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल यांच्या उपस्थितीत प्रभू श्रीरामांचं पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांचे चेहरे उजळल्याचं दिसून आलंय. त्यामध्ये दोन चेहऱ्यांकडे अनेकांचं लक्ष होतं आणि ते म्हणजे भाजपच्या ज्येष्ठ नेत्या उमा भारती आणि साध्वी ऋतंभरा. या दोघीही या क्षणी भावूक झाल्या होत्या. त्यांनी एकमेकींना मिठी मारून आपला आनंद व्यक्त केलाय. अयोध्येत रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार असल्यानं अकोल्यात रामभक्तांचा उत्साह पाहायला मिळालाय. अकोल्यातील मोठ्या उमरीतील ऑटो चालक संघटनेने मुख्य बस स्थानक चौकात स्वखर्चाने फटाके फोडून शिऱ्याच्या प्रसादाचं वाटप केलंय. अनेक वर्षांच्या प्रतीक्षानंतर आज आपले राम आले आहेत. बलिदान त्यागामुळे प्रभू श्रीराम अवतरले आहेत. रामलल्ला आता तंबूत राहणार नाहीत, आता ते दिव्य मंदिरात राहतील, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सध्या भारत जोडो न्याय यात्रा करत असून त्यांच्या यात्रेचा टप्पा हा सध्या आसाममध्ये आहे. मात्र या यात्रेच्या वेळी आसाममधील शंकरदेव मंदिरात जाण्याची परवानगी नाकारण्यात आल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. आसाममधील नगावमध्ये बोदरवा थान हे धार्मिक स्थान आहे. हे स्थान शंकरदेवाचे मंदिर देखील मानले जाते. बोदरवा थान हे मंदिर आसामचे संत श्री शंकरदेव यांचं जन्मस्थळ असल्याची मान्यता आहे. याच मंदिरात राहुल गांधी यांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी जाऊन पूजा करायची होती, पण त्यांना या मंदिरात जाऊन पूजा करण्यापासून थांबवण्यात आल्याचं राहुल गांधींनी म्हटलंय. आज अयोध्येत प्रभू श्रीरामांसोबत भारताचे स्वप्न परतले असल्याचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. राम मंदिर झालंय, आता राम राज्यही आणावे असे आवाहनही सरसंघचालकांनी केले. अयोध्येत राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर उपस्थितांसमोर बोलताना सरसंघचालक मोहन भागवत बोलत होते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आज पार पडलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. या सोहळ्याकडे देशासह जगभरातील रामभक्तांचे लक्ष लागले होते. हा सोहळा संपन्न होताच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे यांनी आज कारसेवकांचे आत्मे सुखावले आणि शरयू नदी हसली असे म्हटले.
चीनमधून मोठी दुर्घटना समोर आली आहे. चीनच्या युनान प्रांतात भूस्खलन होऊन सुमारे चाळीसहून अधिक जण गाडले गेलेत. चीनमधील स्थानिक वृत्तपत्रांनी याबाबतची माहिती दिली. चीनी वृत्तानुसार युनान प्रांतात सोमवारी अठरा घरे गाडली गेली, ज्यामध्ये अनेक जण बेपत्ता झालेत, तर दोनशे जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. छत्रपती संभाजीनगर गुन्हेगारीला चांगलंच खतपाणी मिळतंय. नुकतंच शहरात हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या तुषार राजपूतच्या टोळीचं आंतरराष्ट्रीय कनेक्शन समोर आले. पुण्यातील कुख्यात लेडी डॉन कल्याणी देशपांडे हिला अटक करण्यात आली आहे. त्यानंतर आता या टोळीवर शहर पोलिसांनी मोक्का कायद्यानुसार कारवाई करण्याची तयारी सुरू केली. भारतातील राम मंदिर सोहळ्याची धूम परदेशातही पाहायला मिळते. संपूर्ण भारतात जय श्रीराम असा रामनामाचा जयघोष मोठ्या प्रमाणावर होत आहे. केवळ भारतात नाही तर परदेशातील रामभक्तांमध्ये राम मंदिर सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय. राम मंदिर सोहळ्याच्या निमित्ताने अनेकविध कार्यक्रम परदेशातही आयोजित करण्यात आले होते. राम मंदिर सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील टाइम्स स्क्वेअर येथे लाडू पेढे वाटण्यात आल्याची माहिती मिळते. रशियाच्या ताब्यातील युक्रेनच्या बाजारपेठेत झालेल्या बॉम्बस्फोटात सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. स्थानिक अधिकाऱ्यांनी रविवारी ही माहिती दिली. डोनेत्स्क शहराच्या उपनगरातील टेक्स्टाईल स्ट्रीटमध्ये रविवारी सकाळी हा हल्ला करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्र तिथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.